नमस्कार मंडळी, पारू मालिका आता होणार बंद आणि तिचा शेवट कसा होणार चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रेक्षक वर्गांनी या मालिकेला बंद व्हावी यासाठी खूप साऱ्या विनंती केल्या होत्या, कारण की लोकांना या मालिकेमध्ये येणारे नवीन नवीन ट्विस्ट काही देखील आवडत नव्हते. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आता आदित्य आणि पारूवरती काय वेळ दाखवलेली आहे. अहिल्यादेवी किर्लोस्करने आता त्या दोघांना घराच्या बाहेर काढून काय काय नवीन पराक्रम केलेत हे सगळं तुम्ही पाहिलंच असेल. पण लोकांचं म्हणणं आहे की असा मूर्खपणा कुठे असतो का, कारण की स्वतःच्याच मुलाला घराच्या बाहेर असं कोण काढतं? कारण की आधीपासूनच जर अहिल्यादेवी किर्लोस्करला सगळं माहीत होतं तर तिने असं केलंच कशासाठी? तर मित्रांनो, हे सगळं पाहून लोकांनी तर खूप खूप अशा या मालिकेवरती कमेंट केलेत की लवकरात लवकर ही मालिका बंद करा, वाटलंच तर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचा सीझन दोन लवकरात लवकर आणा, कारण की ती मालिका देखील लोकांना खूपच आवडत होती. आणि मित्रांनो, दुसरी एक मालिका म्हणजेच देवमाणूस मालिका देखील लोकांना काही देखील आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ती देखील लवकरात लवकर बंद करून टाका. पण मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की पारू मालिकेने सुरुवातीला प्रेक्षक वर्गाचं चांगलंच मन जिंकलं होतं आणि त्यांनी आतापर्यंत खूप चांगले इंटरेस्टिंग असे एपिसोड देखील दिले होते. पण मित्रांनो, आता नुकतेच तुम्ही पाहत असाल की काय काय नवीन ट्विस्ट दाखवत आहेत, त्याच्यामुळे लोकांनी या मालिकेवरती चांगलीच नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्हाला चांगलं दाखवायला येत नाही तर लवकरात लवकर ही मालिका संपवा, कारण की पारू मालिकेमध्ये आता काही देखील स्टोरी नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आणि प्रेक्षक वर्गाने ह्या देखील कमेंट्स केलेल्या आहेत की लवकरात लवकर ही मालिका थांबवा देखील. तर याबाबत तुमचं काय मत आहे प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण की दिवाळी लवकरच आलेली आहे आणि त्यानिमित्त तुमच्या सगळ्यांसाठी खूप सारे सरप्राईज देखील येणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.